जिल्हा परिषद शाळा, वावडी केंद्र उमराण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. दप्तरमुक्त अर्थातच आनंददायी शनिवार. आमचे आनंददायी व मनोरंजक उपक्रम.
ओके, आणि या आनंददायी शनिवारमध्ये आज आपण एक उपक्रम घेणार आहोत. तुम्हा सर्वांना तो उपक्रम माहिती आहे, आपण गेल्या वर्षी सुद्धा तो उपक्रम घेतला होता, बरोबर? ज्या उपक्रमाचं नाव आहे बहुपयोगी वर्तुळ. जर तुम्ही बघितलं, इथं बघा, एक मध्यभागी एक वर्तुळ काढलेलं आहे मी, बरोबर? या वर्तुळावर आपल्याला उभं राहायचं आहे. ओके, आणि त्याच्या आजूबाजूला एकूण 8 वर्तुळ आहेत. किती वर्तुळ आहेत? 8 वर्तुळ आहेत. प्रत्येक वर्तुळाच्या बाहेर मी काही शब्द लिहिलेले आहेत इंग्रजीतले. बघा, कोल्ड असेल, गुड असेल, स्मॉल, बॉय असे काही शब्द लिहिलेले आहेत. ओके, जो विद्यार्थी या मध्यभागी उभा राहणार आहे त्या विद्यार्थ्यांना समजा मी जर तुम्हाला सांगितलं गर्ल, तर गर्लचा ऑपोजिट वर्ड, ज्याला आपण विरुद्धार्थी शब्द म्हणतो, तो तुम्हाला शोधायचा आहे. शोधून जर झालं की लगेच त्या वर्तुळावर तुम्हाला उडी मारायची आहे. आता बघा, इथे शब्द घेतलेत आपण, बरोबर? याच ठिकाणी आपण गणितातला संख्या सुद्धा घेऊ शकतो, बरोबर का नाही? हां, योग्य संख्यावर उडी मारायची. एवढंच नाही तर इतिहासातल्या ज्या काही घटना आहेत, आपल्याला बघा, इयत्ता चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्या शिवाजी महाराजांच्या इतिहासमध्ये भरपूर काही घटना घडलेल्या आहेत आणि त्या घटना कधी घडल्यात, त्यांचं सन म्हणजे वर्ष, ते सुद्धा आपण याच्यात घेऊ शकतो. मराठीतले विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, इंग्रजीतले ऑपोजिट वर्ड, एवढंच नाही तर आपण इंग्रजीतले रायमिंग वर्ड्स हे सुद्धा आपण या उपक्रमात घेऊ शकतो. ओके, फास्ट. वाच शब्द.
स्लो.
ओके, काय शब्द वाच.
Because.
Best, good. Young. हां, शब्द वाच.
ओल्ड.
ओल्ड, गुड. काय वाचवा रे? फास्ट. शब्द वाच.
स्लो.
अरे वा, गुड. काय वाचा? बिग. बिग. वाच शब्द.
स्मॉल.
टाळ्या वाजवा रे, छान. बॅड. Bad, bad.
लवकर लवकर जरा. हां, वाच शब्द काय आहे?
गुड.
गुड. अरे वा, छान. जागेवर. क्लोज. शब्द वाच.
ओपन.
ओपन. बेस्ट. गर्ल. काय शब्द?
बॉय.
अरे वा, टाळ्या वाजवा रे. छान. ओके, चल. क्लोज. वाच बरं, कोणता शब्द आहे तो?
ओपन.
आहे का बरोबर? ओके, जागेवर. पुढचा शब्द सांग रे.
यंग.
काय शब्द? ओल्ड. जागेवर आहे. पुढचं सांग रे.
गर्ल.
गर्ल. बॉय. ये जागेवर.
फास्ट.
फास्ट. फास्ट. लवकर लवकर. हां, वाच, कोणता शब्द आहे? स्लो. यापूर्वी आपण इंग्रजीतले ऑपोजिट वर्ड लिहिले होते, आता आपण त्यात संख्या लिहिल्या आहेत वर्तुळामध्ये. आता मी तुम्हाला जी संख्या सांगणार आहे ती संख्या तुम्हाला ओळखायची आहे आणि त्या संख्येच्या वर्तुळावर उडी मारायची आहे. ओके, शगुन स्टार्ट. घ्या पहिली संख्या 7,27,981. 7,27,981 कुठे आहे बघ. बरोबर. 23,059. गुड. हे जागेवर. पुढं 7,07,070. दाखव. 7,07,070. घे. गुड. हो जागेवर. 4,25,468.